आले होते.
नितीन राऊत. हा, ठीक आहे. नितीन राऊत आमचे मित्रच आहेत, काँग्रेस पक्षाचे ते आमदार आहेत उत्तर नागपूरचे, आणि संविधान बदलण्याच्या संबंधातली भूमिका ही राहुल गांधी यांनी सातत्यानं मांडली आणि लोकसभेमध्ये मात्र त्यांचा फायदा झाला आणि लोकांमध्ये गैरसमज झाला की खरोखर संविधान बदलणार आहे का, खरोखर आमचं आरक्षण काढून घेणार आहेत का. पण ज्या नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे की संविधान हे मजबूत करण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे आणि राहुल गांधी यांनी आमच्या अपोजिशननी हा प्रचार केला आणि त्याचा फायदा त्यांना झाला, आमचं मोठं नुकसान झालं. पण त्यानंतर मात्र झालेल्या हरियाणाच्या निवडणुकीमध्ये BJPला क्लिअर मेजॉरिटी मिळाली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुद्धा संविधान बदलणार हे पुस्तक दाखवून दाखवून राहुल गांधी यांनी पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रचार केला होता. पण महाराष्ट्रामध्ये भरभरून अशा पद्धतीचं मतदान आम्हाला झालेलं आहे आणि ते आम्हाला का मतदान झालं, आमच्या का 288 पैकी 237 जागा निवडून आल्या, याच्या संबंधामध्ये आत्मपरीक्षण करणं हे महाविकास आघाडीची नैतिक जबाबदारी आहे. ते EVM मशीनवरती आता ते EVM मशीनच्या बाजूला आता त्या विरोधामध्ये उठलेले आहेत. जेवढ्याला लोकसभेला त्यांना एवढ्या जागा मिळाल्या तर आम्ही काय EVM मशीनचा विषय काढला नाही. आम्ही हे सांगितलं की आणि संविधानासंबंधात असा चर्चा केल्यामुळं दलित असतील, मायनॉरिटीज असतील किंवा OBC असतील, असे आरक्षण मिळतंय त्यांना, असे लोक आमच्या विरोधामध्ये गेले. पण आता त्यांच्या लोकांच्या लक्षात आलं, आमचा आंबेडकरी बौद्ध समाज, सगळा दलित समाज, OBC समाज, मराठा समाज, या सगळ्या समाजांनी भरभरून आम्हाला मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं एकट्या BJPच्या 132 प्लस 7 जागा, 139 जागा त्यांच्याकडे आहेत, 57 जागा एकनाथ शिंदेना मिळालेल्या आहेत आणि त्याच्या तुलनेमध्ये उद्धव ठाकरे यांना 20 जागा मिळालेल्या आहेत, काँग्रेस पक्षाला 16 जागा मिळालेल्या आहेत, पवार साहेबांना तर 10 जागा मिळालेल्या आहेत, अजितदादांना 41 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे अशा 237 जागा मला मिळालेल्या आहेत. त्यामुळं संविधानाच्या संबंधामधली जी काही गैरसमज करण्याची त्यांची भावना भूमिका आहे त्याला लोकांनी नाकारलेलं आहे आणि महायुतीला मोठ्या प्रचंड मतांनी या निवडणुकीमध्ये निवडून आणलेलं आहे. त्यामुळं आम्ही EVM machine ही जी काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे, काँग्रेसच्या काळामध्ये जी EVM machine आलेली आहे. बॅलेट पेपरवर काउंटिंग करायला फार वेळ लागायचा आणि म्हणून मग आता अनेक देशामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक होते, पण आपल्या देशामध्ये अनेक वर्षे बॅलेट पेपरवर निवडणूक झाली आणि नंतर EVM मशीनमुळं लवकर काउंटिंग होऊ शकतं. 12-1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत सगळे निकाल येतात आणि बॅलेट पेपरवर 12-12 तास, 14-14 तास त्याला वेळ लागतो, म्हणून ही पद्धती आलेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता EVM मशीनच्या विरोधामध्ये हे आंदोलन करतायत. त्यांना ज्या वेळेला फायदा मिळतो, कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार आलं तर EVM machine चांगलं असतंय. राहुल गांधी अमेठीमध्ये 4.5 लाखांनी निवडून आले, तिथं मशीन चांगली होती. आता प्रियंका गांधी केरळमध्ये निवडून आली, तिकडं मशीन चांगली होती. पण आम्हाला फायदा झाला की मशीन ही आहे, ही यांच्या मशीननी यांच्या विरोधामध्ये कौल दिला, अशा पद्धतीची यांची भूमिका आहे. त्यामुळं हा पोरखेळपणा आहे, हा बच्चों का खेल आहे. आणि मग मला असं वाटतं की पवार साहेबांसारख्या अनुभवी माणसांनी अशा पद्धतीनं जे माननीय उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या भूमिकेला त्यांनी विरोध करणं अत्यंत आवश्यक आहे की EVM मशीनवर दोष ढकलणं बरोबर नाही आहे. आपल्या का जागा कमी आली असा विचार त्यांनी करावा. आणि आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा मोठा फायदा झालेला आहे आणि मराठा आरक्षण हे राज्य सरकारने दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे. माननीय जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. आणि सध्या ते 10% जे EWS आरक्षण आहे त्याच्यामध्ये मराठा समाजालाही मॅक्झिमम अशा पद्धतीचा फायदा होतो. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांची मागणी सगळ्या गरीब मराठ्यांना मिळावं या मताशी मी सहमत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे त्या दलित पॅंथरच्या काळामध्ये.